येत्या सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून दिवाळी या सणाला सुरुवात होत आहे. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत हा सण असणार आहे. हिंदू धर्मामध्ये दिवाळी अतिशय सुंदर पद्धतीने आपापल्या भागातल्या चालीरीती परंपरा पाळत साजरी केली जाते. या काळामध्ये आपल्या घरी देवी लक्ष्मीचे आगमन होत असते. पण याच लक्ष्मीला तिचा चंचल स्वभाव असल्याकारणाने आपल्या घरी टिकवून ठेवायचे कसे हे सुद्धा आपल्याच हातात आहे. त्यासाठी आपल्याला दिवाळीच्या काळामध्ये काही चुका करणं प्रकर्षाने टाळायचं आहे. बघा, वसुबारस अर्थात गोवत्स द्वादशीला सुरू होणारी दिवाळी ही भाऊबीजेला संपेल. मध्ये एक एक करून धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, दिवाळी पाडवा हे देखील सण असणार आहेत व त्या प्रत्येक दिवसाला सुद्धा स्वतःचं एक आगळं वेगळं असं धार्मिक महत्त्व आहे. खरं तर नवरात्रीपासून ते देवदिवाळी होईपर्यंतचा काळ हा दैवी ऊर्जेने भरलेला असतो, पण याच काळामध्ये नकारात्मक शक्ती देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय झालेल्या असतात. म्हणूनच या काळामध्ये आपला ऑरा म्हणजेच स्वतःभोवतीचं एक तेजोवलय प्रत्येक व्यक्तीला असतं, ज्याला आपण स्वतःची आभा असंही म्हणतो, तर ती अधिक असुरक्षित असते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने सावध राहणे आणि स्वतःचे संरक्षण करणे फार आवश्यक आहे. मग नेमके आपल्याला या काळामध्ये काय करायचे आहे, स्वतःला नकारात्मक ऊर्जेपासून सुरक्षित कसे ठेवायचे आहे, याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला तो पटला, आवडला तर जास्तीत जास्त जणांपर्यंत पाठवा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. पहिली गोष्ट म्हणजे बाहेर जर आपल्याला कुठे लिंबू सापडले तर ते अजिबात उचलू नका. तुम्हाला आता हे नव्याने सांगायला नकोच की लिंबाचा वापर हा पुरातन काळापासून नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी किंवा ती बाहेर काढण्यासाठी करतात व एकदा की लिंबाद्वारे नकारात्मकता काढून झाली की ते लिंबू घरामध्ये कशासाठीच न वापरता थेट घराबाहेर अथवा कचऱ्यामध्ये फेकले जाते. तेव्हा बाहेर पडल्यानंतर तुम्हाला कुठेही लिंबू पडलेलं दिसत असेल आणि ते चांगल्या स्थितीमध्ये असेल तर ते अजिबात उचलू नका आणि घरीसुद्धा मुळीच आणू नका. भलेही ते मंदिरात का तुम्हाला सापडेना, पण अजिबात उचलायचं नाही हे मात्र लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे अनेकदा आपण रस्त्यावरून चालत फिरत असतो आणि आपल्याला धनलाभ होतो, म्हणजेच काय, आपल्याला पैसे सापडतात व आपल्यापैकी बरेच जण ते पैसे घरीसुद्धा घेऊन येतात. त्यातल्या त्यात आता दिवाळीचा कालावधी आहे, चुकून माकून आपल्याला कुठे पैसे सापडले तर आपण लगेच त्याचा अर्थ काय घेऊ की अरे ऐन दिवाळीच्या काळामध्ये मला इथे पैसे सापडले, खरं तर देवी लक्ष्मीचीच ही कृपा असावी, पण बघा, असे पैसे आपल्याला अजिबात उचलायचे नाहीये. खास करून नवरात्रीपासून ते देवदिवाळीपर्यंतचा कालावधी मी तुम्हाला सांगितला, पण आता नवरात्र होऊन गेली, त्याच्यानंतर दसरा झाला, कोजागरी पौर्णिमा झाली, पण आता जो काही दिवाळीचा काळ येतोय तर दिवाळीपासून भाऊबीजेपर्यंत किंवा पुढे देवदिवाळी येईपर्यंत तुम्ही हा नियम जरूर पाळायचा आहे. इतर वेळेस आपल्याला कधी असे पैसे सापडले तर आपण ते उचलूही शकतो, आपल्या घरीसुद्धा आणू शकतो किंवा आपल्या जवळपास कुठे मंदिर असेल तर अशा मंदिरामध्ये आपण ते दानपेटीमध्ये टाकले तरीही चालतात. पण दिवाळीच्या कालावधीमध्ये असे पैसे आपल्याला कुठेही सापडले तर ते अजिबात उचलायचे नाही आणि घरी तर मुळीच आणायचे नाहीयेत. तिसरी गोष्ट ही की एखाद्या अनोळखी व्यक्तीने आपल्याला दिलेला प्रसाद किंवा पांढरी मिठाई आपल्याला या काळामध्ये अजिबात खायची नाहीये. मंदिरामध्ये गेल्यावर बऱ्याचदा असं होतं, देवाला कोणी नारळ फोडला किंवा मिठाई वाहिली तर तो प्रसाद तिथे सर्वांना वाटला जातो किंवा आपण मंदिरात गेल्यानंतर समजा देवासमोर आपल्याला काही नैवेद्य दिसला तर आपण तो प्रसाद म्हणून लगेचच खातो किंवा घरी घेऊन येतो. कारण देवाच्या चरणी असे काही अन्नपदार्थ दिसले तर बरेच जण भलेही ते कुणीही वाहिलेलं असेल पण प्रसाद म्हणून उचलून घेतात, लगेच तिथे खातात किंवा घरी येऊन आपल्या कुटुंबियांसोबत ते खात असतात. तर दिवाळीच्या काळामध्ये आपल्याला अनोळखी व्यक्तींकडून किंवा अनोळखी ठिकाणाहून आलेला जो काही प्रसाद असतो किंवा पांढरी मिठाई असते ती अजिबात घ्यायची नाहीये किंवा खायची नाहीये. आता घ्यायची नाही म्हणजे आपण त्याचा अर्थ कधी कधी असाही घेतो की अरे प्रसादाचा का अपमान करायचा, तर आपण तो स्वीकारू शकतो, पण असा प्रसाद आपल्याला खायचा नाहीये. आपण काय करायचा, असा प्रसाद मुंग्यांना वगैरे घालून द्यायचा किंवा पक्ष्यांना आपण तो देऊ शकतो किंवा घरी आणून आपण मातीमध्ये त्याचं विसर्जन केलं तरीही चालतं. मात्र ऐन दिवाळीच्या काळामध्ये खास करून पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा प्रसाद आपल्याला कोणी दिलेला असेल तर तो अजिबात खायचा नाहीये. कारण काय होतं, पांढऱ्या मिठाईद्वारे नकारात्मक ऊर्जा प्रसारित करण्याची अनेक लोकांमध्ये एक विचित्र कला असते. ती खाऊ घालून दुसऱ्याला त्रास देणे किंवा वश करणे हे सुद्धा प्रकार याद्वारे घडतात. म्हणून या गोष्टीपासून सावधच राहा. दिवाळी होईपर्यंत रात्री आपली चपला बुटं घराबाहेर ठेवू नका. ठेवायची असल्यास घरात एका कोपऱ्यामध्ये जागा करा व तिथे ठेवा किंवा घरात ठेवणे तुम्हाला शक्यच नसेल तर चप्पल बूट ठेवण्यासाठी एक बंदिस्त चप्पल स्टँड तुम्ही दाराबाहेर ठेवू शकतात किंवा घराबाहेर तुमच्या चपला जिथे असतात तिथे तुम्ही तो बंदिस्त चपला स्टँड ठेवून त्याच्यामध्ये तुमची सगळी चपला बुटं ठेवू शकतात. पाचवी महत्त्वाची बाब म्हणजे आपण आपल्या घरामध्ये वापरून झालेले गाठी मारलेले धार्मिक प्रकारचे असतील किंवा कोणत्याही प्रकारचे असतील गंडे, दोरे किंवा राख्या घरामध्ये कुठेही ठेवलेले असतील किंवा खिडक्यांना बांधून आपण बऱ्याच वेळा ठेवतो तर पहिले ते घरातून काढून टाका. धुळखात पडलेले गाठी मारलेले दोरे किंवा खराब कपडे जास्त नकारात्मक ऊर्जा खेचतात तर ते आपल्याला हटवायचे आहेत. आणि दिवाळीच्या काळामध्ये आपण आपले वापरून झालेले जुने कपडे बऱ्याचदा दान करायला बघतो, म्हणजे गोरगरिबांना आपण ते वाटत असतो. पण ते कुणाला देण्या अगोदर स्वच्छ धुवा, कडक उन्हामध्ये वाळवा आणि मगच दुसऱ्यांना द्या, जेणेकरून तुमचा जो काही पॉझिटिव्ह ऑरा आहे तो दुसऱ्यांना जाणार नाही. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, आपले घर, अंगण, घराच्या भोवतालचा परिसर स्वच्छ करण्यासाठी आपण जे झाडू वापरतो तर तेही आपल्याला असे ठेवायचे आहेत की त्यांच्यावर बाहेरच्या कुणाचीच नजर पडता कामा नये. आणि दिवाळीसाठीच म्हणून नाही तर कायमस्वरूपी आपल्याला या झाडूंच्या बाबतीत अशीच काळजी घ्यायची आहे. झाडू, केरसुनी जे काही आपलं असेल तर ते अशाच ठिकाणी ठेवायचं की बाहेरच्या कुणाचीच नजर त्यांच्यावर पडता कामा नये. झाडूला आपण लक्ष्मी मानतो तर त्यासाठी आपल्याला ही काळजी घ्यावी लागते. शेवटची गोष्ट म्हणजे आपण आपले जे केस विंचरतो तर ते अनेक वेळा विंचरताना गळतात, तुटतात किंवा कंगव्यामध्ये अडकतात. आणि बऱ्याच वेळा आपण जिथे उभे आहोत, जिथे आपण केस विंचरले तर आपल्या भोवतालीसुद्धा खाली जमिनीवर म्हणा किंवा आपण गादीवर बसून केस विंचरतोय तर तिथेसुद्धा पडतात. म्हणजे जिथे बसून आपण केस विंचरले, जिथे उभे राहून आपण केस विंचरले तर आपल्या आजूबाजूला आपले केस गळून पडत असतात. तर असे केस आपल्याला कुठेही फेकायचे नाही आहे, म्हणजे अस्ताव्यस्त कुठेही फेकून दिले आणि आपण मोकळे झालो असं करायचं नाही आहे. शक्य झालं तर हे केस आपल्याला जमिनीमध्ये पुरून टाकायचे आहेत किंवा कागदामध्ये व्यवस्थित गुंडाळून मगच कचरा कुंडीमध्ये टाकायचे आहेत. याचा अजून एक फायदा असा होईल की केस आपण असे अस्ताव्यस्त कुठेही फेकले नाहीत तर ते कुणी अनोळखी व्यक्ती उचलणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा प्राण्यांच्या खाण्यामध्ये ते केस जात असतात, कारण जे काही फिरणारे प्राणी आहेत, गाय म्हणा, कुत्रा म्हणा किंवा काही प्राणी घराच्या आसपास फिरत असतात, तर खाण्याच्या पदार्थांमधून त्यांच्या तोंडात ते केस जाणार नाही, हा एक फायदा होईल. त्याचबरोबर सणवार जवळ आले की अनेक विक्रेते लहान मोठ्या वस्तू विकण्यासाठी घेऊन गावोगावी किंवा शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये फिरताना आपल्याला नक्कीच दिसून येत असतात. त्यामध्ये केसांवर भांडी, फुगे, खेळणी विकणारे सुद्धा असतात आणि महिला मंडळ या गोष्टीला खूप जास्त प्रमाणामध्ये बळी पडतं. त्या लोकांना आपले असे केस देऊन कुठलीच वस्तू विकत घेऊ नका. आपले केस म्हणजे आपल्या शरीरावरचाच एक छोटासा भाग आहे, पण तो अत्यंत महत्त्वाचा आहे. केससुद्धा आपल्या शरीरावर नसले तर काय आपली अवस्था होईल हे तुम्ही नक्कीच जाणू शकता किंवा याचा याच्याबद्दल विचार करू शकतात. तर अशा आपल्या शरीरावरच्या एका भागाला विकून आपण कोणत्याही प्रकारची वस्तू, खेळणी घेणं कितपत योग्य आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींची आपण काळजी घेतली तर आपल्याला नकारात्मक शक्तींपासून स्वतःला वाचवता येईल. तसेच समृद्धी, संरक्षण आणि दैवी ऊर्जा जी आपल्यामध्ये सकारात्मकता आणण्याचं काम करते ती घेण्यासाठी स्वतःला खुलं करता येईल.
तर कशी वाटली माहिती हे व्हिडिओच्या खाली असणाऱ्या कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट करून जरूर सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन माहिती असणारे व्हिडिओ तुम्हाला नेहमीच पाहता येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. जय माता दी.